नमस्कार. मुलींचे स्तन पकडणे, तिच्या पायजम्याची नाडी तोडणे हे बलात्काराच्या प्रयत्नाचा आरोप करण्यासाठी पुरेसं नाही, असं अलाहाबाद उच्च न्यायालयाने आपल्या आदेशात म्हटलं होतं. या निकालामुळे माझ्यासह प्रत्येक स्त्रीला प्रचंड वाईट वाटलं, मनाला क्लेश झाले. या निर्णयाविरुद्ध देशभरात संतापाची लाट आपल्याला बघायला मिळाली आणि मात्र अखेर आपल्या संविधानाचा विजय झाला. माननीय सर्वोच्च न्यायालयाने अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या या आदेशावर ताशेरे ओढले आणि त्यांनी स्पष्ट केलं की या निर्णयामुळे निकाल लिहिणाऱ्यांमध्ये संवेदनशीलतेचा अभाव दिसून येतो. हे पाहून आम्हाला दुःख होत आहे. हा निर्णय लगेचच देण्यात आलेला नाही, तर 4 महिन्याच्या कार्यकाळानंतर हा निर्णय देण्यात आला. परिच्छेद 21, 24 आणि 26 मध्ये केलेले मुद्दे कायद्यात नाही आणि मानवतेचा अभाव दर्शवतात. आम्ही या परिच्छेदामध्ये केलेल्या टिप्पण्यांवर बंदी घालतो. माननीय सर्वोच्च न्यायालयाने अलाहाबाद कोर्टाने दिलेल्या निकाल रद्द केल्यामुळे महिलांच्या मनात जे अविश्वासाचं, जे असुरक्षिततेचं जे वादळ होतं ते आता क्षमलंय. श्रद्धेय भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याचं कवच प्रत्येक नागरिकाला दिलंय. देशातल्या लेकींसाठी हे कायद्याचं अभेद्य, अभद्य कवच त्यांचा आत्मसन्मान, त्यांची अस्मिता अबाधित ठेवणार आहे. म्हणूनच माननीय सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या भूमिकेमुळे आलेलं मळभ दूर झालं हे मात्र नक्की. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.